गेल्या काही वर्षापासून राजुरा येथे दरवर्षीप्रमाणे या वर्षाला सुद्धा भागवत सप्ताहाचा कार्यक्रम हा हनुमान मंदिर राजुरा येथे साजरा करण्यात आला. त्यावेळी मांजरखेड कसबा गावाचे हरिभक्त परायण रमेशराव मानकर महाराज यांनी वाद्यसंगीत पथक चमू यांनी गावकऱ्यांच्या उपस्थितीत भागवत प्रवचन केले. तर काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण रमेशराव मानकर महाराज, हरिभक्त परायण गणेश महाराज बग्गी, वासुदेव घोडे बग्गी यांनी केले. गावकऱ्यांनी भागवत समाप्ती सोहळा हा राजुरा गावातील वारकरी भजनी मंडळ, बाल व बालाजी भजनी मंडळ, वारकरी महिला भजनी मंडळ, गुरुदेव सेवा मंडळ, अवधूत भजनी मंडळ तसेच एकपाडा येथील भजनी मंडळ यांच्या उपस्थितीत मिरवणूक सोहळा काढण्यात आला. त्याच पर्वावर या वर्षाला सुद्धा गावातील नवयुवक यांनी समोर पुढाकार घेऊन गावात होणारा भागवत सप्ताह व कोजागिरी पौर्णिमा उत्सव मोठ्या गजरात पार पडला. यावेळी राजुरा गावातील गोपाळ बद्रे, वामन कातकिडे, राम चौधरी, भरत अजमिरे, राजा टिके, गुणवंत भोयर, महेंद्र सहारे, मारोतराव भुजाडे, शंकर सदावर्ते, नामदेव निंबर्ते अशा प्रकारे भाविक उपस्थित होते. Piyush Thombre, Vidarbha news, Chandur railway.